मानवा.
रामकृष्ण हरी. आज मी ज्या विषयावर बोलते कदाचित या विषयावरून मला अनेक जण टीका देखील करतील, तेही मला मान्य आहे, परंतु जे माझ्या हृदयातून अंतःकरणातून आवाज आला हे करणं योग्य नाही, ते मी आज सर्वांसमोर मांडण्याचा एक केविलवाणा प्रयत्न करतोय. तेरा दिवसांपूर्वी आमच्या आजोबांचं देहावसान झालं आणि काल तेराव्याचा कार्यक्रम उरकला. त्यानंतर राहिलेलं सारं अन्न ज्यावेळेस आमच्या घरातल्या वरिष्ठांकडून मला सांगण्यात आलं की ते आपण नदीमध्ये अर्पण करायला हवं, परंतु तुम्ही विचार करा, आज हा अथांग पसरलेला मल्हार सागर तुम्ही पाहता. या मल्हार सागरातलं रोजचे रोज पाणी आपल्या खंडेरायाच्या रुद्राभिषेकासाठी जातंय. अनेकांच्या घरामध्ये तृप्त करण्याकरिता, ते तहान भागवण्याकरिता हे पाणी जात असेल. असंख्य लोक या पाण्याने तहान आपली शमवत असतील. या नद्यांचं पावित्र्य राखणं कितीतरी गरजेचं आहे. आता साधं गणित पहा, तुम्ही येऊन पाहू शकता. आजकाल जे शिल्लक राहिलेलं अन्न होतं, जे शिळं झालं असेल, काय झालं असेल, ते अन्न अशा अवस्थेमध्ये की आता हा शिळा झालेला भात असेल, हे सगळं जे काही, हे जर अन्न आपण आज या नद्यांमध्ये सोडलं तर निश्चित या नद्यांमध्ये असणारी पवित्रता, तरी शुद्धता अशुद्धतेमध्ये बदलली जाईल. आणि आपण म्हणू माझ्या एकट्याने काय होणार आहे, अहो अनेक जण हेच करत असतील. मग या शुद्ध असणाऱ्या नद्यांना अशुद्ध करण्याचा अधिकार आपल्याला आहे का, याचा एकदा विचार करायला पाहिजे. तर माझं अंतःकरण मला असं सांगतं की हे सारं अन्न की आमच्या आजोबांची संपूर्ण हयात ज्या शेतामध्ये कष्ट करून गेली त्या शेतामध्ये जाऊन मी तिथं अर्पण करायला हवं. त्या जीवात्म्याला एक वेगळी आत्मिक शांतता प्राप्त होईल. कारण की पाहायला गेलं तर हे अन्न मला असंही सांगण्यात आलं की ह्या अन्नावर माशांचा अधिकार असतो. तर माझं हेच म्हणणं आहे, कोणत्याही जीवात्म्याला जी योनी प्राप्त झालेली आहे त्या योनीमध्ये भगवंताची चेतना वास करते, भले आज त्याचं स्वरूप वेगळं असेल. मग माझं हृदय हेच सांगते की जर हे अन्न मी माझ्या शेतामध्ये जाऊन अर्पण केलं तर तिथे येणारे पशु असतील, पक्षी असतील, मुंग्या असतील, सूक्ष्मजीव असतील, ते देखील तृप्त होणार आहेत आणि त्यातूनही त्या जीवात्म्याला म्हणजे आमच्या आजोबांच्या जीवात्म्याला वरती सद्गतीच प्राप्त होणार आहे. परंतु जर आपण फक्त म्हणजे आपल्या ज्या परंपरा आहेत त्या जोपासायला हव्यात, पण त्या परंपरेमध्ये जे वावटळ वेगळं निघत चाललंय आणि आपण ज्या शुद्ध अशा पवित्र नद्यांना आपण अपवित्र करण्याचं जे चुकीचं कार्य करतो ते आपण थांबवायला हवं. म्हणून ही सुरुवात मी समाजाला प्रबोधन करूनच नाही तर मी माझ्या आचरणातून करणार आहे. आज हे राहिलेलं संपूर्ण अन्न या पवित्र अशा नद्यांमध्ये अर्पण न करता मी माझ्या आजोबांची उभी हयात ज्या शेतामध्ये गेली त्या शेतामध्ये अर्पण करणार आहे. आणि निश्चितच माझ्या आजोबांचा देखील शुभ आशीर्वाद मला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मी देखील संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे अवघ्या विश्वातल्या सर्व भाविभक्तांना हीच विनंती करतो, आपल्याही घरामध्ये जेव्हा केव्हा असं देहवसान होईल किंवा काय होईल तर ते पवित्र असं अन्न असेल किंवा ते जे आपले हार असेल, फुलं असतील, बुक्का असेल, जे काही असेल ते सारं आपण नदीमध्ये अर्पण करण्याचा प्रयत्न करतो. तिथं अर्पण करण्याऐवजी त्या जीवाची ज्या ठिकाणी उभी हयात काम करण्यामध्ये निघून गेली, काय काय जण कारखान्यात काम करत असेल, काय काय जण शेतात काम करत असतील, त्या ठिकाणी जाऊन अर्पण करा. त्या पशुपक्ष्यांना ते ते अन्न खाऊन तृप्त होऊ द्या त्यातून काय होईल तर येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या नद्या पवित्र राहतील आणि त्या जीवात्म्याचे आशीर्वाद आपल्या घराला आणि आपल्या कुटुंबाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हे माझ्या हृदयातून निघालेला, अंतःकरणातून निघालेला आवाज होता आणि या परिवर्तनाची सुरुवात मी माझ्यापासून करतोय. रामकृष्ण हरी. अशा प्रकारे आम्ही आमच्या शेतामध्ये येऊन, जसं की मी आपल्याला सांगितलं होतं की हे सारं अन्न आपण शेतामध्ये अर्पण करूयात, तर हे सगळं अन्न ज्या शेतामध्ये आमच्या अन्नांची उभी हयात कष्ट करण्यामध्ये गेली त्या शेतामध्ये आम्ही हे सारं अन्न अर्पण करत आहे. मी तुम्हा सर्वांना हेच विनंती करतो की आपण देखील आपल्या पूर्वजांच्या कोणत्याही गोष्टींचं जे काही असं राहिलेलं असेल अन्न शिल्लक, ते अन्न पवित्र अशा नद्यांमध्ये अर्पण करून ते दूषित करण्याऐवजी असं आपल्या शेतामध्ये जाऊन ते अर्पण केलं तर तिथल्या पशुपक्ष्यांना देखील ते एक प्रकारचं भोजनच असेल, अन्नदानाचं तुम्हाला पुण्य देखील लाभेल आणि आपल्या नद्यांना आपण पवित्र ठेवलं असा आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद देखील लाभेल. तर आपण आता आपलं सारं अन्न इथंच शेतामध्ये अर्पण करणार आहोत, आपण पाहू शकता. अशा प्रकारे आपल्या हृदयातून जो अंतःकरणातून आवाज आला तसं आपण क्रिया केलेली आहे. निश्चितच आमच्या अण्णांचा देखील शुभाशीर्वाद मला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.